सज्ज 16 मध्ये लढत चालू आहे. गाड्यावर लक्ष द्या. निगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी लखन आणि बकासुरची गाडी. छोट्या ड्रायव्हर कोराळकरांचं निर्वाद वर्चस्व आहे.
मागल्या गाडीवर लक्ष द्या हो. आया सगळे गाड्या सोडून येणार आहे, ऐकाय द्या, बाहेरून या.
अय त्या बारक्यांना काय कळाना, पण निस्ता बकासुर बघायचा. ए बारक्या,
ते घरी सांगून आले का बघा.
ए वरडणाऱ्या,
पायात पाय गुत्तय तरी पळतय माग. या सगळे बाहेर या हो. 17 वळ आहे माग, 17 वळ आहे.
गट क्रमांक 16चा आणि गाडी पाहिली ज्या बैलावरती संबंध महाराष्ट्र फिदा असा बैल पाहिला उजवीला नाचाय प्रसन्न मोहोळ धुमाळ सुसगाव.